एकीकडे जगभरात नववर्षाचं स्वागत होत असताना दुसरीकडे जपानमध्ये नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भूकंपाचे हादरे जाणवले. जपानला भूकंपाचा तीव्र धक्का बसला. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक चार इतकी मोजण्यात आली. या भूकंपानंतर उत्तर पश्चिम किनारपट्टीवर त्सुनामीचा इशारा देण्यात आला आणि नागरिकांनी उंचीच्या ठिकाणी जावे असे अधिकाऱ्यांनी सांगितले. पण जेव्हा जेव्हा भूकंपाची बातमी समोर येते तेव्हा सर्वप्रथम जपानचं नाव डोळ्यासमोर येतं, कारण जपानमध्ये सर्वाधिक भूकंप होतात. पण तुम्हाला जपानमध्ये इतके भूकंप का होतात हे माहिती आहे का? चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. जपान येथे सातत्याने भूकंप होतात, कारण जपान भूकंपाच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील क्षेत्रात असून दोन टेक्टोनिक प्लेटच्या जंक्शन जवळ आहे. जपानच्या इशिकावा प्रिफेक्चर येथे भूकंप झाला ते रिंग ऑफ फायरच्या अगदी जवळ आहे. रिंग ऑफ फायर हे असे क्षेत्र आहे जेथे अनेक कॉन्टिनेंटल आणि ओशियानिक टेक्टॉनिक प्लेट्स आहेत. जेव्हा या टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांवर आदळतात तेव्हा भूकंप होतात, सुनामी येते आणि ज्वालामुखीचा उद्रेक होतो. या रिंग ऑफ फायरचा प्रभाव Japan, Russia, Philippines, Indonesia, New Zealand, Antarctica, Canada, U S A, Mexico, Guatemala, Costa Rica, Peru, Ecuador, Chile, Bolivia या देशांमध्ये दिसून येतो. जगातील नव्वद टक्के भूकंप या रिंग ऑफ फायर प्रदेशात होतात. हा परिसर चाळीस हजार किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. विशेष म्हणजे जगातील सर्वात सक्रिय ज्वालामुखीपैकी पंच्याहत्तर टक्के हे याच प्रदेशात आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.